ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ओव्हरलोड ट्रेलर पलटी, सुदैवाने जीवितहानी टळली. शिरोळ जनता हायस्कूलजवळ अपघात, अॅक्सेल तुटल्याने पलटी, वाहतूक विस्कळीत. कर्नाटकातील उगार येथून दत्त सहकारी साखर कारखान्याकडे ऊस वाहतूक करणारा ट्रेलर गुरुवारी शिरोळ जनता हायस्कूलजवळ अचानक पलटी झाला. या भीषण अपघाताचे कारण ट्रेलरचा अॅक्सेल तुटला असल्याची प्राथमिक माहिती असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या घटनेनंतर परिसरात काही काळ वाहतूक कोंडीची स्थिती निर्माण झाली होती.
अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केलं. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात ऊस पसरल्याने वाहतूक विस्कळीत झाली होती. काही काळानंतर ट्रेलर बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. या अपघातानंतर ओव्हरलोड वाहतुकीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. नागरिकांमध्ये या घटनेची मोठ्या प्रमाणात चर्चा असून अवाजवी वजन घेऊन धावणाऱ्या वाहनांवर तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. ओव्हरलोड ट्रेलरमुळे अपघाताची संख्या वाढत असल्याचा नागरिकांचा दावा आहे. अशा प्रकारचे अपघात रोजचेच झाले आहेत. प्रशासनाने आणि साखर कारखान्यांनी यावर नियंत्रण ठेवलं पाहिजे, अन्यथा जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी प्रतिक्रिया स्थानिकांनी व्यक्त केली. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवारसह सचिन बिरोचे, शिरोळ.